नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाच्या प्रथम घटक चाचणीच्या संपूर्ण विषयांच्या प्रश्नपत्रिका एकाच व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला पाचवीच्या वर्गाच्या प्रथम सत्र, द्वितीय सत्र, द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता पाचवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. अगोदर आपण मराठी या विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासू. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. चार गुणांसाठी आहे हा प्रश्न. एक, तुझ्या पायी तन्मन धन मी वाहिले. दोन, वाघिणीच्या पायाचा तळवा आयताकृती असतो. तीन, आज कविता भारतातील अव्वल धावपटू आहे. आणि चार, मुंगी हा समाजप्रिय कीटक वसाहत करून राहतो. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा. तीन गुणांसाठी आहे हा प्रश्न. प्रश्न पहिला, कोणत्याही खेळाडूसाठी कोणती गोष्ट महत्त्वाची असते? उत्तर, कोणत्याही खेळाडूसाठी शारीरिक व मानसिक तंदुरुस्ती महत्त्वाची असते. दुसरा प्रश्न, मुंग्या नेहमी कशासाठी तत्पर असतात? पहा, या व्हिडिओमध्ये तुम्हाला घाई होत असेल तर प्रत्येक प्रश्नपत्रिकेवर आधारित आपण स्वतंत्र व्हिडिओ देखील अपलोड केलेला आहे. तिसरा प्रश्न, माहेर या कवितेतील नदीकाठच्या मातीचा प्रकार कोणता? नदीकाठच्या मातीचा प्रकार आहे चिकन माती. प्रश्न दुसऱ्यातील अप्रश्न, पुढील वाक्प्रचारांचे अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. चार गुणांसाठी आहे हा प्रश्न. कणखर बनणे, अर्थ आहे काटक बनणे. वाक्य, दररोज व्यायाम केल्यामुळे अविनाशचे शरीर कणखर बनले. दुसरा वाक्प्रचार आहे सावध करणे, अर्थ आहे भान देणे. वाक्य, कड्यावर चढताना सरांनी सगळ्यांना सावध केले. ब प्रश्न, विरुद्धार्थी शब्द लिहा. यशस्वी विरुद्धार्थी शब्द आहे अयशस्वी आणि दोन जीवन विरुद्धार्थी शब्द मरण. क प्रश्न, समानार्थी शब्द लिहा. दोन गुणांसाठी आहे. रथ घोडागाडी आणि दोन विसावा विश्रांती. आता हिंदी या विषयाची प्रश्नपत्रिका. पहा, मी प्रश्नपत्रिका पूर्ण वाचत नाही, त्यामुळे आपला व्हिडिओ जास्त मोठा होईल. व्हिडिओ थांबून तुम्ही संपूर्ण प्रश्नपत्रिका वाचायची आहे. प्रश्न पहिला अ, रिक्त स्थानों की पूर्ती करो. तीन गुणांसाठी आहे हा प्रश्न. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, एक वाक्य में उत्तर लिखो. पाच गुणांसाठी पाच प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत.
प्रश्न दुसऱ्यातील अ प्रश्न चार गुणांसाठी आहे. निम्नलिखित शब्दों के समानार्थी शब्द लिखो. बाग, उद्यान, दिन, दिवस, माता, माँ, रात, रात्री. ब प्रश्न, निम्नलिखित शब्दों के विरुद्धार्थी शब्द लिखो. तीन गुणांसाठी आहे हा प्रश्न. दुःख, सुख, सुबह, शाम, दोस्त, दुश्मन. आता इंग्लिश या विषयाची प्रश्नपत्रिका. Question one, write all capital letters in fancy shapes. Three मार्क्ससाठी आहे. मोठ्या लिपीतील ए बी सी डी आकर्षक डिझाईनमध्ये लिहायचे आहे. Question number two, write number from one to twenty in word. एक ते वीस अंक इंग्रजी शब्दात लिहा. तीन गुणांसाठी आहे हा प्रश्न. क्वेश्चन नंबर थ्रीमधील A question, write five name of birds and animals. पाच पक्ष्यांची आणि पाच प्राण्यांची नावे लिहायची आहेत तीन गुणांसाठी. Birds, animals. Question number थ्रीमधील B question, write five rhyming word. यमक जुळणारे शब्द लिहा. April, bill, May, day, June, tune. August, must, July, fly. Question number four, write name of month in English and Marathi. बारा महिन्यांची नावे इंग्रजीत आणि मराठीत लिहा. आता मराठी माध्यम गणित या विषयाची प्रश्नपत्रिका. क्वेश्चन वन ए, देवनागरी संख्याचिन्हे व आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे यांचा वापर करून अंकात व अक्षरात लिहा. पाच गुणांसाठी आहे हा प्रश्न. मराठी माध्यम व इंग्रजी माध्यमाची सेम क्वेश्चन पेपर आहे. सदुसष्ट हजार आठशे एकोणसाठ, एक हजार चौतीस, सत्तावीस हजार आठशे पंच्याण्णव, चौतीस हजार सातशे पंच्याऐंशी. क्वेश्चन टूमधील बी क्वेश्चन टू मार्क्ससाठी आहे. खालील संख्या वाचा व अक्षरात लिहा. पंचवीस लक्ष एकोणऐंशी हजार आठशे नव्याण्णव. दुसरी संख्या आहे तीस लक्ष सत्तर हजार पाचशे सहा. क्वेश्चन थ्रीमधील ए क्वेश्चन आहे, बेरीज करा, फोर मार्क्ससाठी आहे.
क्वेश्चन नंबर फोर वजाबाकी करा. क्वेश्चन नंबर फाईव्ह ए गुणाकार करा आणि क्वेश्चन नंबर फाईव्ह बी भागाकार करा. तीनशे सत्तावीस गुणिले ब्याण्णव, उत्तर आलेले आहे तीस हजार चौऱ्याऐंशी. आणि चार हजार दोनशे चौपन्न भागिले पंचवीस, भागाकार आलेला आहे एकशे सत्तर आणि बाकी आहे चार. आता सेमी माध्यम मॅथमॅटिक्स या विषयाची question paper. Question one A, fill in the blanks in the table below, five मार्क्ससाठी आहे. Question number two, read the numbers and write them in words, two मार्क्ससाठी आहे. Twenty five lakh seventy nine thousand eight hundred ninety nine आणि पुढे आहे thirty lakh seventy thousand five hundred six. Question number three, add the following, four मार्क्ससाठी आहे. क्वेश्चन नंबर फोर टू मार्क्ससाठी आहे, subtract. Question number five A question multiply one मार्क्ससाठी आहे आणि बी क्वेश्चन आहे डिवाइड वन मार्क्ससाठी आहे. आता परिसर अभ्यास या विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासू. प्रश्न पहिला अ, खालील वाक्य पूर्ण करा, पाच गुणांसाठी आहे. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न जोड्या लावा, तीन गुणांसाठी आहे. एक, अपृष्ठवंशीय सजीव गोगलगाय. दोन, पृष्ठवंशीय सजीव त्याचा ब पर्याय बरोबर आहे बेडूक. आणि तीन, एक पेशीय सजीव त्याचा अ पर्याय बरोबर आहे अमिबा. प्रश्न दुसरा अ, खालील विधाने चूक की बरोबर ते लिहा. गाय ही अपृष्ठवंशीय सजीव आहे, चूक. बदकचोचा हा प्राणी सस्तन असूनही अंडी घालतो, बरोबर. पृथ्वीला प्रकाश व उष्णता सूर्यापासून मिळते, बरोबर. पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्यास परिभ्रमण म्हणतात, बरोबर. ब प्रश्न एका वाक्यात उत्तरे लिहा.
पृथ्वीची उत्पत्ती केव्हा झाली? साडेचार अब्ज वर्षांपूर्वी. दोन, एकपेशीय सजीव आकाराने कसे असतात? अत्यंत सूक्ष्म. आणि तिसरा प्रश्न, पूर्वी नकाशाचा उपयोग मानव कशासाठी करत असे? पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाच्या प्रथम घटक चाचणीच्या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका एकाच व्हिडिओमध्ये अभ्यासल्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या पुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याचे नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.